श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाठे चोईकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार. आमच्या ह्या मामा प्री स्कूलच्या प्रांगणामध्ये असंख्य प्रेक्षकांचं आणि माझ्या ह्या सर्व चिमुकल्यांचं मी सगळ्यात पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. श्रावण श्रावण म्हटलं की फुलणं आलं, बहरणं आलं, आनंदाचं वातावरण आलं, पावसाची सर आली तर कोवळ्या उन्हांची किरणं आलीत. श्रावण म्हटलं की भक्तीचं वातावरण आलं, श्रावण म्हटलं की अध्यात्माचं वातावरण आलं. अशाच वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कवींनी, वेगवेगळ्या लेखकांनी श्रावणाचं खूप चांगल्या पद्धतीनं वर्णन केलं. म्हणूनच याच श्रावणाचं औचित्य साधून आमच्या ममा प्री स्कूलमध्ये आम्ही श्रावण फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. या श्रावण फेस्टिवलमध्ये 5 सत्रांमध्ये आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहोत. त्यामधील पहिला कार्यक्रम म्हणजे नागपंचमीचं सेलिब्रेशन असेल. यामध्ये मुलांना नागाचं महत्त्व पटवून देणं. त्यानंतर 15 ऑगस्ट दिवशी वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्यानंतर मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धेचं आयोजन केलं आहे व चित्रकलेच्या स्पर्धेच्या माध्यमातून मुलांना वेगवेगळे चित्र काढायला शिकवणं असेल किंवा दहीहंडीसारख्या उत्सवामध्ये मटकी फोडणं असेल किंवा राधाकृष्णांची वेशभूषा करणं असेल, ह्या सर्व गोष्टींच्या माध्यमातून श्रावण फेस्टिवल विद्यार्थ्याच्या सर्व बाजूंनी पूर्णपणे सक्षम विद्यार्थी करण्यासाठी आम्ही हे श्रावण फेस्टिवल घेत आहोत. अशाच या श्रावण फेस्टिवलची सुरुवात आज नागपंचमीच्या या कार्यक्रमापासून होत आहे. तर आज नागपंचमीच्या या सेलिब्रेशनमध्ये आम्ही विद्यार्थ्याला सर्पमित्र जे आदरणीय विजय जाधव सर आहेत त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सापापासून आपलं संरक्षण कसं केलं पाहिजे, साप म्हणजे काय, साप आपला मानवाचा मित्र आहे का शत्रू आहे, ह्या सर्व गोष्टी बघणार आहोत. तर एवढंच नाही बरं का, तर सापाच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत. तर कुठले साप आहेत ते विषारी आहेत आणि कुठले साप आहेत ते निमविषारी आहेत, ह्या सर्व गोष्टींची माहिती विजय जाधव जे सर्पमित्र आहेत ह्यांच्या माध्यमातून घेणार आहोत. तर त्याचबरोबर चित्रावरती कशा पद्धतीने साप काढला पाहिजे किंवा मातीच्यापासून कशा पद्धतीने साप बनवला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आज नागपंचमी सेलिब्रेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला तर मग आपण लगेच जाऊयात वेगवेगळ्या पद्धतीचे साप कशा पद्धतीने बनवले जातात हे बघण्यासाठी. आज श्रावण फेस्टिवलच्या या नागपंचमी सेलिब्रेशनमध्ये आपण चित्रावरती कशा पद्धतीने नाग काढला जातो हे बघितलं जातं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये अशा पद्धतीचं चित्र काढून त्या चित्राची महाराष्ट्रामध्ये पूजा केली जाते. आपल्या इथं जवळच सांगली जिल्ह्यामध्येच 32 शिराळा नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये देखील जिवंत नागाची, चित्रावरती काढलेल्या नागाच्या प्रतिमेचं आणि मातीपासून बनवलेल्या नागाची अशा वेगवेगळ्या पद्धतीची पूजा केली जाते. प्रामुख्यानं 32 शिराळामध्ये ही नागभूमी म्हणून ओळखली जाते, कारण का तिथं जंगलाचा परिसर खूप मोठ्या प्रमाणात आहे व नागांची संख्या जास्त आहे. म्हणूनच त्या शिराळ्यामधले युवक, बहुतांशी युवक आहेत ते सर्पमित्र म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखले जातात. अशी 32 शिराळाची नागपंचमी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर आज नागपंचमी सेलिब्रेशनमध्ये आपण कशा पद्धतीनं चित्रावरती नाग काढला जातो व मातीच्या साह्याने कशा पद्धतीनं नाग बनवला जातो हे पाहिलं तर महाराष्ट्रामधील प्रत्येक महिला ही नागाला, सापाला आपला भाऊ म्हणते. म्हणूनच काल म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास या ठिकाणी केला जातो. बाळांनो, तुमच्या देखील प्रत्येक मम्मीनं कालचा दिवस उपवासात घालवला असणार, कारण का तर ती मम्मी तुमची आहे ना, ती नागाला, सापाला आपला भाऊ मानते. म्हणूनच अशा पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून नाग जो आहे तो आपला मित्र आहे. तर चित्रावरती कशा पद्धतीनं साप काढला जातो व मातीपासून कशा पद्धतीनं नाग साप बनवायचा हे आपण या ठिकाणी शिकलो. तर चला तर मग आपण पुढच्या सत्रामध्ये बघूया. बाळांनो, आता तुम्हाला आदरणीय विजय सर हे जे सर्पमित्र आहेत ते वेगवेगळ्या सापांची माहिती तुम्हाला देणार आहेत. तर त्या सापांपासून संरक्षण कशा पद्धतीने केलं पाहिजे, साप नेमके कुणाचे शत्रू असतात, आपले साप मित्र आहेत का शत्रू आहेत, ह्या सगळ्यांची इत्थंभूत माहिती तुम्हाला आदरणीय विजय सर माहिती देणार आहेत. सर, आमच्या मम्मा प्री स्कूलमधल्या या सर्व मुलांना तुम्ही माहिती द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार बालमित्रांनो, आज काय आहे? नागपंचमी. नागपंचमी म्हणजे सापांचा सण, उत्सव, नागांचा उत्सव. आपल्याला माहीत आहे की निसर्गामध्ये नाग, साप, वाघ, सिंह असे भरपूर प्राणी आढळतात आणि यामध्ये आपण वर्षातून एकदा साजरी करतो ती नागपंचमी. या सगळ्या प्राण्यांचं निसर्गाला खूप मोठं वरदान आहे. या प्राण्यांच्यामुळं हा निसर्ग आहे. आपणही एक प्राणी आहे, फक्त आपल्याला बुद्धी जास्त आहे. आपण घरात राहतो आणि हे प्राणी सगळे निसर्गात राहतात. त्यांचं स्वतःचं घर नसतं. नागाचं वारुळ असतं, वाघ कुठं तर झाडात राहतो, असे पक्षी झाडावरती राहतात. अशा प्रकारे हे प्राणी राहतात. आज आपण या ठिकाणी नागाची माहिती घेणार आहे, कारण आज आहे नागपंचमी. मला सांगा, नाग आपल्या सगळ्यांना माहीत आहे, साप आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. हे नाग किंवा साप आपले मित्र आहेत का शत्रू? हा जर प्रश्न मी तुम्हाला केला तर मित्रांनो तुम्ही काय सांगणार आहे? मित्र आहेत. एखादा म्हणणार हे शत्रू आहेत. तर मित्र आहेत म्हणणाऱ्यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो की नाग आपले मित्र आहेत म्हणणारे जे विद्यार्थी आहेत किंवा जे पालक आहेत, लोक आहेत, हा नाग पिंडीवरती असला, देवळात असला की आपण त्याच्या काय करतो? पाया पडतो. आज बघा नागपंचमी आहे. अनेक माता भगिनी ह्या नागाला भाऊ मानतात आणि त्याला पुजायला देवळामध्ये असेल, वारुळात असेल, अगदी दूध लाही प्रसाद घेऊन जातात. पण हाच नाग उद्या तुमच्या घराशेजारी आला तर तुम्ही त्याला प्रसाद खायला देता का? दांडक्यानं फोडून काढता. आपला आज भाऊ, उद्या त्या भावाला आपण दांडक्यानं मारू का? नाही, पण नागाला मारतो. म्हणजे नागाचं, सापांचं या ठिकाणी जे आपल्या मनामध्ये असणारी अंधश्रद्धा आहे ती दूर होणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून आज या ठिकाणी आपण बघतोय Mumma Pre School नेर्ले यांच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे सापांच्या माहितीचा, या माध्यमातून आपण कार्यक्रमाच्या एकच शिकायचं आहे, ते म्हणजे साप आणि माणूस यांच्यामध्ये काय नातं आहे आणि ते नातं कसं जिवंत राहिलं पाहिजे. या माध्यमातून आपण आज घेणार आहे ती माहिती विषारी साप, बिनविषारी साप, अर्धविषारी साप आणि सापांना आणि आपल्याला जगता आलं पाहिजे यासाठी आपण कशा प्रकारे राहिलं पाहिजे. अनेक साप घरात दिसतात, शेतात दिसतात, ते कोणते माहीत नसतात आपल्याला, ते विषारी आहे का बिनविषारी हेही माहिती नसतात. सापाचं मूळ खाद्य जे असतं ते म्हणजे निसर्गातले उंदीर, पाली, सरडे हे खाद्य आहे. आता उंदीर हा आपला मित्र आहे का शत्रू? तर शत्रू आहे. उंदीर नासाडी करतो धान्याची आणि त्या उंदरांना खाण्याचं काम हे साप करतात. तर या सापांना आपण जर मारलं तर उंदरांची संख्या वाढेल आणि आपल्या पिकाची नासाडी होईल, धान्याची नासाडी होईल. म्हणून हे साप आपल्या घरात येतात उंदीर खाण्यासाठी आणि आपण त्यांना मारतो. अनेक वेळेला साप असा होतो की अपघातानं आपल्याला दंश करतो, चावतो आणि माणूस घाबरतो की या ठिकाणी साप चावलाय आपल्याला, आता काय होईल. तर मित्रांनो, सगळे साप विषारी नाहीत आणि सगळे साप बिनविषारी नाहीत. कोणता साप विषारी आहे, कोणता बिनविषारी आहे हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आता माहिती करून घेणार आहे. मी विजय जाधव, सर्पमित्र या ठिकाणी प्राणीमित्र आहे आणि सामाजिक कार्यकर्ता. त्यानंतर बालमित्रांनो बघा, हा साप जो आहे तो कुकरी बिनविषारी आणि कवड्या बिनविषारी साप आहे. हे साप आपल्या घरामध्ये आढळतात, बाहेर शेतामध्ये वगैरे असतात पण घरामध्ये आढळतात. घरातील लहान लहान उंदीर असतील, पाली, सरडे हे दोन्ही साप खातात, किडे वगैरे. बिनविषारी साप आहेत. कुकरी साप चावत नाही, 1 फूट लांबीचा असतो, 1-1.5 फूट लांबीचा. कवड्या साप 1 फूट लांबीच्या आत बाहेर असतो. हा चावतो पण बिनविषारी आहे, काही होत नाही चावलं तरी, हे लक्षात ठेवा. हा साप कवड्या साप जो आहे तोही या ठिकाणी कुकरी साप बिनविषारी आहे पण तो चावत नाही. हे घरामध्ये आढळतात, आपल्याला त्यातला कलर माहिती नसतो, रंग जात माहीत नसते म्हणून आपण त्यांना मारतो. हे दोन्ही साप बिनविषारी आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर आपण बघतोय मांडूळ.
बिनविषारी साप शेतामध्ये आढळतो, बिळामध्ये याची घरं असतात शेतामध्ये. आणि या ठिकाणी तस्कर साप हा सुद्धा मित्रांनो शेतामध्ये आढळतो, घरामध्ये आढळतो. तर हे दोन्ही साप मित्रांनो बिनविषारी आहेत आणि याची मामडुळाची शेतामध्ये बिळं असल्यामुळं पाण्याचा निचरा होतो. ह्यांचंही खाद्य उंदीर, पाली, सरडे हे खाद्य लक्षात ठेवा. चंचुवाळा साप बिनविषारी आणि खापरखवल्या साप बिनविषारी. मित्रांनो हे जे दोन साप आहेत चंचुवाळा आणि खापरखवल्या, आता चंचुवाळाचा तुम्ही रंग बघा आणि खापरखवल्याचा रंग बघा, त्याची जाडी बघा. हा चंचुवाळा साप अगदी पेनामध्ये सीस असते, एवढा लहान असतो आणि खापरखवल्याही वितभर लांबीचा असतो. हे दोन्ही साप चावत नाहीत, अगदी हातामध्ये घेतले, खिशात घातले तरी चावत नाहीत बालमित्रांनो. म्हणजे ह्या दोन्ही सापाला मारायचं घाबरायचं काही कारण नाही. जमीन सुपीक करण्याचं काम निसर्गाला या ठिकाणी वरदान हे साप आहेत, लक्षात ठेवा. आपल्याला काही करत नाहीत. आता आपण बघतोय बिनविषारी नंतर बालमित्रांनो, बिनविषारी नंतर निमविषारी साप, म्हणजे जे साप थोडे विषारी असतात, चावले तर मोठा कोणताही त्रास होत नाही, फक्त या ठिकाणी चक्कर येणं किंवा मुंग्या भाजल्यासारखं दुखणं, चणचणणं असे असतात. यामध्ये काही सापच फक्त आपल्याकडे आढळतात, बाहेर महाराष्ट्रामध्ये बाहेर इतर ठिकाणी अनेक साप आढळतात. यातले हा जो साप आहे मित्रांनो बघा या ठिकाणी पट्टेरी रेती सर्प आणि मांजऱ्या सर्प. हा मांजऱ्या सर्प कोकण पट्ट्यामध्ये, गोवा किंवा या ठिकाणी सोलापूर अगदी बाहेर सापडतो, आपल्या जिल्ह्यात सापडत नाही, हाही सापडत नाही पट्टेरी रेती. हे दोन्हीही निमविषारी साप आहेत, चावतात पण काही होत नाही चावल्यानंतर, म्हणजे थोडंसं चक्कर येणं हे यांचं वैशिष्ट्य असतं. आपल्याकडे आढळणारा निमविषारी म्हणजे अर्धविषारी साप बालमित्रांनो, तो म्हणजे हा जो आहे हरणटोळ. हा आपल्या झाडावर, गवतावर, वेलीवर सापडतो. हिरवा बारीक अगदी लांब साप असतो. हा अर्धविषारी आहे, शक्यतो चावत नाही, चावला तरी काहीही होत नाही, घाबरायचं कारण नाही, कारण हा अर्धविषारी आहे. थोडंसं गांजणी, मोहाची माशी चावल्यासारखा त्रास होतो. आणि हा जो साप आहे तो आपल्याकडे सापडत नाही मित्रांनो, हा जाड रेती सर्प, पण अर्धविषारी साप आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतो हा अर्धविषारी साप. हा साप लक्षात ठेवा, अर्धविषारी आहे, याला घाबरायचं नाही, मारायचं नाही. अगदी गळ्यामध्ये घेतलं तरी हा शक्यतो चावत नाही, चिडला तर चावतो पण काहीही होत नाही. हा अर्धविषारी साप आहे, आपला हरणटोळ साप हिरवा. आणि दुसरा साप आपण बघितलेला जाड रेती सर्प. त्यानंतर आपण बघायचं या ठिकाणी मांजऱ्या सर्प, हा सुद्धा या ठिकाणी कोकण पट्टा असेल किंवा सोलापूर पट्टा, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आढळतात, आपल्या सांगली जिल्ह्यात आढळत नाहीत किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आढळतात. तर हा मांजऱ्या अर्धविषारी साप आहे. आणि हा साप जो आहे तो या ठिकाणी बघा श्वानमुखी सर्प, म्हणजे याचं तोंड जे आहे ते कुत्र्याच्या तोंडासारखं असतं. हाही अर्धविषारी साप आहे. म्हणजे हे दोन्हीही साप अर्धविषारी आहेत, आपल्याकडे आढळत नाहीत, चावतात पण चावल्यानंतर त्रास कोणता होत नाही. हे चावतात कुणाला बालमित्रांनो? जो आगाऊपणा करतो, त्याला पकडतो, त्याला दगड मारतो, त्याला चावतात, लक्षात ठेवा. आता हा बघा या ठिकाणी आपण मित्रांनो बिनविषारी झाला, अर्धविषारी, निमविषारी झाला. आता जे साप आपण बघणार आहे ते विषारी साप. जे साप त्या सापाच्या तोंडात असणाऱ्या विषामुळं भक्ष्याला मारतात, ते खातात आणि आपलं पोट भरतात. त्या विषाचा उपयोग ते भक्ष्याला मारायसाठी करतात. ते साप माणसाला चावले तर माणसालाही मारू शकतात, पण मुद्दाम हे साप आपल्याला चावत नाहीत बालमित्रांनो, लक्षात ठेवा. तर आपला बचाव करण्यासाठी चुकून अपघातानं आपला त्याच्यावर पाय पडला तर चावणारे हे विषारी साप निसर्गासाठी वरदान आहेत, निसर्गात ते असतातच. पण जर आपण या सापांना मारलं तर आपलं निसर्गाचं या ठिकाणी लक्षात ठेवा नुकसान आहे. तर आपल्या भागात कोणकोणते विषारी साप आहेत ते आपण बघतोय. हा जो साप आहे समुद्र साप, हा समुद्राच्या पाण्यामध्ये आढळणारा विषारी साप आहे. 2, 2.5, 4 फूट लांबीचा असतो साप हा विषारी, आपल्या इकडे आढळत नाही. आपल्या इकडे आढळणारा मित्रांनो हा साप आहे घोणस, विषारी साप. हा बारकाईने साप बघा, याच्या अंगावर टिपके असतात, लहान पिल्लू असेल किंवा मोठा असेल तरी सुद्धा अशा प्रकारे असतो साप हा. कवळ्याच्या माळेसारखे टिपके असतात, डोकं जाड असतं, 2-2.5 फूट लांबीचा जाड असतो साप हा घोणस. याची पिल्लही याच रंगाचे असतात. ह्या सापाचं वैशिष्ट्य मित्रांनो, हा खूप विषारी साप आहे. हा चावल्यानंतर जर वेळेत उपचार नाही मिळाले तर माणसाच्या जीवाला धोका असतो. पण या ठिकाणी जर या सापाला दंश झाला आपल्याला ना आपण दवाखान्यात गेलो तर जीवाचा धोका नसतो. पण हा साप मुद्दाम चावत नाही, लक्षात ठेवा घोणस मित्रांनो. पाय पडला आपण त्याला डिवचलं तर हा साप चावतो घोणस, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी चापडा विषारी साप हा कोकण पट्ट्यामध्ये बांबूच्या बेटामध्ये हा आढळणारा साप आहे. आणि फुरसं साप हा महाराष्ट्रामध्येही आढळणारा साप आहे, विषारी साप आहे, सॉरी विषारी साप आहे. आणि हा चापडा विषारी साप आहे. हे दोन्ही विषारी साप मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात आढळतात. दोन्ही विषारी साप खूप विषारी आहेत, चावल्यानंतर जीवाला धोका असतो. पण हे साप शक्यतो माणसांना चावत नाहीत, माणसांच्या सहवासात नसतात, डोंगरात जंगलात आढळतात. आपण त्या ठिकाणी गेलो ना अपघाताने त्याच्याजवळ गेलो, त्याला धरायचा प्रयत्न केला, पाय पडला तरी चावतात, लक्षात ठेवा. आपल्या भागात आढळणारा अतिशय जहाल विषारी साप म्हणजे मन्यार. पोळा हा अगदी लहान असतो. पोळा अगदी सुतळीसारखा 1 फूट लांबीचा असतो, बारीक, अगदी लहान बारीक असतो, पण विषारी साप आहे. शक्यतो हा चावलेला नाही कुणाला, चावायचे तोंड लहान असतो, चावलेली उदाहरणं नाहीत. पण मन्यार साप जो आहे हा आपल्या भागात रात्री आढळणारा निशाचर प्राणी विषारी, हा खूप गंभीर विषारी साप आहे, लक्षात ठेवा. या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे की हा रात्रीत घरातून बाहेर पडतो, अंधारात दिसत नाही, 1 फूट 1.5 फूट लांबीचा असतो, चावल्यानंतर जाणवत नाही, चावलेल्या ठिकाणी जखम होत नाही, कुठलीही वेदना नाही. पण जर हा साप चावला तर एक तासाभरात माणसाला झोप येणं, पेंग येणं, पोटात दुखणं अशी लक्षणं होतात. आणि या ठिकाणी माणसाला जर वेळेत उपचार नाही केले तर मरू शकतो माणूस, माणसाच्या जीवाला धोका आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं त्या सापापासून घोणस आणि मन्यार आपल्या भागात आढळणारे विषारी साप आहेत. ह्या सापापासून आपल्याला संरक्षण करण्यासाठी काय करायचे हे तुम्हाला मी सांगणारच आहे.
आज ज्या आपण नागपंचमी साजरी करतोय मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला माहीत असणारा हा आकड्याचा नाग, आपण ज्याला म्हणतो 10चा आकडा, नागाच्या फण्याच्या पाठीमागं असतो. किंग कोबरा, इंडियन कोबरा याला म्हणतात. पण नागाच्या 5 ते 6 जाती आहेत मित्रांनो. यामध्ये हा पहिला आहे इंडियन कोबरा, हा ब्लॅक कोबरा आहे, याच्या पाठीमागे कोणताही या ठिकाणी फण्यावर आकार डिझाईन नसते. दुसरा आहे नागराज विषारी किंग कोबरा, मोठा सगळ्यात, साधारण 10-15 फूट लांबीचा असतो हा किंग कोबरा. हा 5-6 फूट लांबीचा असेल, हा 5-6 फूट लांबीचा असेल, पण हा 10-15 फूट लांबीचा सगळ्यात विषारी जहाल साप आणि कोकणपट्ट्यामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आढळतात हे साप. तर मित्रांनो, ही सापाची आपण प्राथमिक माहिती बघितली, कोणते बिनविषारी, कोणते विषारी, कोणते कसे आहेत हे बघितले. आता आपण महत्त्वाची थोडक्यात माहिती बघणार जी आहे मित्रांनो, की आपण आता लहान आहे बालमित्रांनो, आपण वय लहान आहे, आपण सापांना धरायचं तर काम करत नाही, पण निसर्गामध्ये साप ज्या माणसाला चावतो तो लहान असो, मोठा असो, प्राणी असो, सगळ्यांनाही साप चावतात. अपघातानं सगळ्यांना चावतात आणि त्यावेळेला जो अपघात होतो सापाच्या चावण्यामुळं माणसाचा जीव जाऊ शकतो. तर यासाठी आपण काय केली पाहिजे उपाययोजना, ही तुम्हाला सांगतो की महत्त्वाचं, आपण घरातून बाहेर पडताना अडचणीच्या ठिकाणी निसर्गात असं फिरत असताना कुठेही पायामध्ये बूट पाहिजेत.
तर पाहिलं तुम्ही, खूप चांगल्या व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मम्मा प्री स्कूलमध्ये श्रावण फेस्टिवल या ठिकाणी पहिलं सत्र या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ते पहिलं सत्र होतं नागपंचमी सेलिब्रेशनचं. यामध्ये विद्यार्थ्यांनी मातीपासून कशा पद्धतीनं नाग बनवतात, चित्रावरती कशा पद्धतीनं नाग काढतात व सर्पमित्रांच्या माध्यमातून वेगवेगळ्या सापांच्या नागांच्या जमाती कोणत्या कोणत्या आहेत ते पाहिलं. त्यामधील कोणत्या जमाती विषारी आहेत व कोणत्या जमाती निमविषारी आहेत ह्या सर्व गोष्टींची माहिती आमच्या विद्यार्थ्यांनी घेतली. चला तर मग श्रावण फेस्टिवलच्या दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजेच 15 ऑगस्ट दिवशी आपण वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.